ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नव महाराष्ट्र बिनविरोध, प्रकाशअण्णांचा मास्टर स्ट्रोक, आवाडे बँक, आयको, इंदिरा, जवाहरनंतर आता नवमहाराष्ट्र. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची बोंबाबोंब सुरू असताना दुसऱ्या बाजूला माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी त्यांच्या आधिपत्याखाली सर्व संस्थांच्या निवडणुका बिनविरोध करून सहकारामध्ये एक हाती सत्ता राखली आहे. सोमवारी नवमहाराष्ट्र सूतगिरणीची निवडणूक बिनविरोध पार पडली आणि अण्णांच्या नेतृत्वावरती सभासदांनी विश्वास व्यक्त केला.
नव महाराष्ट्र सुतगिरणीची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी माणगावचे आदर्श सरपंच राजू उर्फ आप्पासाहेब मगदुम यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, तर आमदार राहुल आवाडे, जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांचे मार्गदर्शन लाभलं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रदीप मालगावे यांनी काम पाहिलं. दरम्यान संचालक मंडळ निश्चित करताना प्रकाश अण्णांनी नवीन अकरा तरुण चेहऱ्यांना संधी दिली आहे. तसेच हातकणंगले आणि इचलकरंजी या दोन विधानसभा मतदारसंघाचा समतोलही राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील अकरा जणांना तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील नऊ नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.